प्रसिद्ध कथ्थक नर्तक पंडित birju maharaj यांचं निधन झालंय. वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. पद्मविभूषण पुरस्कार विजेते birju maharaj यांनी रविवारी आणि सोमवारी मध्यरात्री अखेरचा श्वास घेतला. त्यांचे नातू स्वरांश मिश्रा यांनी सोशल मीडिया पोस्टद्वारे याबाबत माहिती दिली आहे. गायक अदनान सामीनंही सोशल मीडिया पोस्टद्वारे त्यांना आदरांजली अर्पण केली आहे. पंडित birju maharaj यांच्याविषयी आपण थोडंसं जाणून घेतोय. त्यांचं खरं नाव पंडित ब्रिजमोहन मिश्रा, कथ्थक नर्तक ते शास्त्रीय गायक म्हणूनही त्यांची ओळख. शतरंज के खिलाडी चित्रपटाला त्यांनी संगीत दिलं. बॉलिवूड चित्रपटांकरता त्यांनी नृत्य दिग्दर्शन केलेलं आहे. एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये पद्मविभूषण पुरस्कारानं त्यांना सन्मानित करण्यात आलं. संगीत नाटक अकादमी पुरस्काराचेही ते मानकरी ठरले. बनारस हिंदू विद्यापीठानं त्यांना डॉक्टरेट दिली. दोन हजार बारामध्ये विश्वरूपमसाठी त्यांना राष्ट्रीय पुरस्कार मिळाला. दोन हजार सोळामध्ये बाजीराव मस्तानीसाठी फिल्मफेअर अवॉर्ड त्यांना मिळाला होता.